रामगिरी महाराज यांनी केलेल्या चिथावणीखोर भाषणामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असल्यामुळे त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी मागणी धारूर येथील समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या विषयाचे निवेदन आज किल्ले धारूर पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री वाघमोळे यांच्यामार्फत पोलीस प्रशासनास देण्यात आले. निवेदनावर इंजिनियर सादिक इनामदार, मुबीन शेख, असलम शेख आदींच्या सह्या आहेत. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
रामगिरीचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. रामगिरी महाराजाला अटक करा, अटक करा. अरे या रामगिरी महाराजाला करायचं काय? मुर्दाबाद. अरे या सरकारचं करायचं काय? या रामगिरीचं करायचं काय?